मी पुरुषोत्तम आवारे पाटील, आपण बघताय रोखठोक. पुण्याला भारतीय जनता पार्टीचं राज्याचं अधिवेशन संपन्न झालं. या अधिवेशनात बोलताना पक्षाचे राष्ट्रीय नेते, देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्रात येऊन ज्या पद्धतीने आरोप केले ते आरोप करणं स्वाभाविक होतं, ते अनेकांनी ते गृहीत धरलं होतं. तर महाराष्ट्रात येऊन शरद पवारांवर जर कुणी बोललं नाही तर त्याच्या बातम्या होत नाहीत. शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यावर ज्या पद्धतीने त्यांनी तोंडसुख घेतलं याचा अर्थ 3 महिन्यानंतर येणाऱ्या महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे भारतीय जनता पार्टी पर्यायानं महायुतीसमोरचं एक मोठं आव्हान आहे, हे या निमित्ताने दिसून आलेलं आहे. महायुतीमध्ये प्रमुख पक्ष भारतीय जनता पार्टी आहे, त्यांच्यासोबतच एकनाथ शिंदेंची शिवसेना आहे आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने जवळपास 100 ते 110 जागांवर चाचपणी सुरू केलेली आहे. 100 विधानसभेच्या जागांवर त्यांनी स्वतःचे निरीक्षक नेमलेले आहेत. 40 आमदार घेऊन भारतीय जनता पक्षाच्या सोबत सत्तेत सहभागी झालेले एकनाथ शिंदे संघटनेच्या बाबत अतिशय गंभीर असताना असलेले आपण बघतो. संघटनात्मकदृष्ट्या लक्ष देणारा माणूस, ज्या ज्या ठिकाणी संघटनेसाठी जे आवश्यक आहे ते उपलब्ध करून देणारा नेता म्हणून एकनाथ शिंदे यांचा लौकिक आहे. जेव्हा शिवसेना एकसंघ होती त्या शिवसेनेत उद्धव ठाकरेंचं आजारपण आणि एकूणच उद्धव ठाकरे लोकांपासून थोडे तुटलेले असताना सगळ्या आमदारांना सोबत घेऊन त्यांना काय हवं नको ते बघण्याचं काम एकनाथ शिंदे यांनी केलं. त्याचंच पर्यवसान 40 आमदार एकनाथ शिंदेंच्या प्रेमात पडले आणि मग एकनाथ शिंदेंनी जिकडे हाक मारली तिकडे जाण्याचं त्यांनी काम केलं. मग हे सगळे गुवाहाटीला गेले होते, हे आपल्याला सगळं माहीत आहे. सांगायचा अर्थ एवढाच की सामान्य माणूस याला काय पाहिजे, सामान्य कार्यकर्ता याला काय पाहिजे, शिवसेनेतला एखादा महत्त्वाचा त्या त्या जिल्ह्याचा पदाधिकारी याला काय पाहिजे याची उत्तम पद्धतीनं जाण असणारा नेता म्हणून एकनाथ शिंदे हे आजही शिवसेनेत ओळखले जातात. त्याच एकनाथ शिंदेंनी 3 महिन्यानंतर ज्या निवडणुका होतील त्या अतिशय गंभीरपणे घेतलेल्या आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये सध्या जेवढे आमदार आपण घेऊन गेलो होतो त्यापेक्षा किमान दीडपट दुप्पट आमदार निवडून आले पाहिजेत या पद्धतीचं नियोजन एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं आखलेलं सध्या दिसते. 3 दिवसापूर्वी वर्षा बंगल्यावर त्यांनी 4 तास महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हाप्रमुखांची, सगळ्या उपनेत्यांची आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची जी बैठक घेतली त्यामध्ये 100 विधानसभेच्या जागांचा आढावा घेतला. आता अर्थात 100 जागा काही भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला देणार नाही हे निश्चित आहे. कारण 100 110 यांना जागा दिल्या, 80-90 जागा अजितदादा मागतायत त्यांना दिल्या तर भारतीय जनता पार्टीसाठी जागा किती उरतील? आधीच भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्यामध्ये वरून एकमत झालं तरी लोकांमध्ये मनोमिलन झाल्याचं दिसत नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये एकमेकांची मतं ट्रान्सफर झाली नाहीत अशी तक्रार खुद्द मुंबईत आहे, मराठवाड्यात आहे, अनेक ठिकाणी अशी तक्रार आहे. मुंबईत परवा जे मुंबई उपनगर जिल्ह्याच्या नियोजन समितीची बैठक झाली, मंगलप्रभात लोढा उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या उपस्थितीत, आणि तिथे एकनाथ शिंदेचे आमदार जे आहेत मोहन लांडे यांनी ज्या पद्धतीने भाजपवर आणि पालकमंत्री मंगलप्रभात लोढांवर आरोप केले ते सगळं पाहता निश्चितच येणाऱ्या काही काळामध्ये जसजशा महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका जवळ येतील तसतशा यांच्या कुरबुरी वाढतील. नेते एकत्रित झाले तरी मनोमिलन खालच्या कार्यकर्त्यांमध्ये झालं नाही अशा पद्धतीच्या तक्रारी पुण्यात ऐकायला येतात, मराठवाड्यातल्या पदाधिकारी करतात, मुंबईतले पदाधिकारी करतात. त्याच्यामुळे हे सगळं ही डागडुजी पक्षाची महायुतीतली डागडुजी करण्याचं एक मोठं आव्हान या निमित्ताने एकनाथ शिंदेच्या समोर आहे. पण एकनाथ शिंदे हा जिद्दी असणारा नेता आहे. लोकसभेला सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की 6 ते 7 ते 8 लोकसभेच्या जागा कदाचित एकनाथ शिंदेंना मिळतील आणि 35च्या वर जागा, 32 ते 33 जागा भारतीय जनता पक्ष लढवेल असा सगळ्यांचा कयास असताना 13 ते 14 जागा एकनाथ शिंदेंनी मोदी आणि शहा यांच्याशी बोलून पदरात पाडून घेतल्या. नाशिकच्या जागेचा तिढा शेवटपर्यंत त्यांनी भिजत ठेवला आणि शेवटी हेमंत गोडसे जे आहेत त्यांच्यासाठी नाशिकची जागा ओढून आणली. नंतर पराभव झाला हा भाग वेगळा, परंतु एवढ्या जागा ओढून आणणं आणि वर त्या मोदी आणि शहांची त्याला हिरवी झेंडी मिळवणं हे कसब एकनाथ शिंदेंनी साधलेलं आहे. त्यामुळे आता जरी त्यांनी 100 जागांची 110 जागांची विधानसभेसाठी तयारी सुरू केली असली तरी तेवढ्या मिळणार नाहीत, परंतु एक 70 ते 80 जागा जरी एकनाथ शिंदेंना दिल्या आणि 60-70 जागा अजितदादांना दिल्या तर भारतीय जनता पार्टीच्या जवळ किती जागा उरतील, मित्रपक्षांना काय देतील, हा एक प्रचंड मोठा लोचा या निमित्ताने निर्माण झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे सध्या 105 आमदार विधानसभेत आहेत. 105 आमदार ही स्ट्रेंथ जर कायम ठेवायची असेल तर किमान 150 जागांवर भारतीय जनता पार्टीने लढलं पाहिजे असं भारतीय जनता पार्टीतल्या अनेक जुन्या नव्या पदाधिकाऱ्यांना, सहकाऱ्यांना वाटतं, परंतु तेवढी स्ट्रेंथ त्यांच्या हाती मिळेल असं काही सध्या वाटत नाही. एका बाजूला एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टी यांच्या कार्यकर्त्यांमधलं, यांच्या पक्षातलं मनोमिलन अजूनही व्हायचं बाकी असताना अजितदादांच्या महायुतीत येण्यामुळे मात्र भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं याच्या तक्रारी हळूहळू कुरबुरी याच्या मोठ्या प्रमाणावर वाढायला लागलेल्या आहेत.
पुण्यातल्या अधिवेशनापूर्वी जेव्हा प्रदेशाची बैठक झाली त्या बैठकीला प्रदेश प्रभारी आणि इतर सगळे अश्विनी वैष्णव वगैरे सगळे उपस्थित होते. तेव्हा सगळ्यांनी सूर लावला की येणाऱ्या विधानसभेसाठी अजितदादांना नारळ द्यावा, त्याच्यामुळे ते महायुतीत येण्यानं आपलं नुकसान झालं. परंतु मोदी आणि शहा यांचा निरोप घेऊन आलेल्या सगळ्या प्रदेश प्रभारींनी या तक्रार अजितदादांच्या विरोधात सूर आळवणाऱ्या सगळ्यांना कानपिचक्या दिल्या आणि सांगितलं कोणत्याही परिस्थितीमध्ये महायुतीमधून अजितदादा सध्या बाहेर जाणार नाही. कारण पक्षाला माहीत आहे की या विधानसभेच्या निमित्ताने अजितदादांना जर बाहेर केलं तर भारतीय जनता पक्षावर जो आरोप आहे की भारतीय जनता पक्ष प्रादेशिक पक्ष आणि छोट्या पक्षांचा वापर करते आणि काम झालं तितक्यांना त्यांना खड्यासारखं बाजूला ठेवते. अजितदादांच्या संदर्भात हा जर निर्णय झाला, पक्षांनी हा निर्णय घेतला तर हा समज अधिक पक्का होईल आणि हा मेसेज निवडणुकीच्या निमित्ताने महाराष्ट्रात जाणं भारतीय जनता पक्षाला परवडणार नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीतलं तिन्हीपैकी कोणताही पक्ष बाहेर जाणार नाही, अजितदादा तर अजिबात जाणार नाही, हे जवळपास क्लिअर झालेलं आहे. या अजितदादांच्या विरोधात सूर आळवणाऱ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, काही जुन्या जाणत्या लोकांना, संघाच्या काही पदाधिकाऱ्यांना व्यवस्थित समजावून सांगण्यात आलेलं आहे. परंतु हे आव्हान कायम आहे. अजितदादांच्या पक्षातले लोक भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मतं देतील की नाही, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते अजितदादा आणि एकनाथ शिंदेंच्या उमेदवाराला मतं देतील की नाही, हे लोकसभेमध्ये प्रत्यक्षात दिसून आलं नाही. तशाच पद्धतीचं हे विधानसभेमध्ये सुद्धा दिसेल. मोठ्या प्रमाणावर कुरबुरी महायुतीमध्ये वाढतील, परंतु महाविकास आघाडीमध्ये सुद्धा कुरबुरीला काही सध्या कमी नाही आहे. एका बाजूला संजय राऊत जे आहेत ते उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून पुढे करताना काँग्रेसनं त्याला ऑब्जेक्शन घेतलं आहे. शरद पवार त्याला ऑब्जेक्शन घेताना सांगतायत की महाविकास आघाडीचा कोणताही मुख्यमंत्रीपदाचा सध्या चेहरा नाही. काँग्रेस तर त्याही पुढे, नाना पटोले त्याही पुढे जाऊन म्हणतात की महाविकास आघाडीमध्ये लहान भाऊ मोठा भाऊ अशी कोणतीही कन्सेप्ट नाही, ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री होईल, हे नेहमीचं सूत्र या निमित्ताने अवलंबलं जाईल. परंतु तरीही शिवसेनेकडून या पद्धतीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरेंना पुढे करण्याचं काम होतं. याचा अर्थ महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीमध्ये कुरबुरी आहेत. लोकांना असं वाटतंय की विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने महाविकास आघाडीतले पक्ष एकत्रित टिकणार का, महायुतीतील हे एक तीन पक्ष एकत्र टिकणार का? आता ह्या जरतरच्या प्रश्नांना काहीही जागा उरलेली नाही. ह्या दोन्ही आघाड्या यातले तिन्ही पक्ष अतिशय मजबूतीनं उभे राहतील आणि महाविकास आघाडी विरुद्ध महायुती या पद्धतीचा लढा होईल. आणि कदाचित आणखी थर्ड फ्रंट आहेच.
बच्चू कडू असतील, राजू शेट्टी असतील, वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर असतील, कदाचित यांचा एखादा तिसरा चौथा फोर्स उभा राहील आणि पुढे काय होईल हे आज सांगता येत नाही. परंतु कुरबुरी मात्र आतापासून वाढलेल्या आहेत. भारतीय जनता पक्षाला ह्या ज्या रेवड्या वाटणाऱ्या योजना आहेत, या योजना जाहीर करून त्यांना सध्या असं वाटतं आहे की या योजना लाडकी बहीण, लाडकी भाऊ, लाडका भाऊ अशा सगळ्या योजना जाहीर करून आपल्याला महाराष्ट्रातला मतदार जो आहे तो भरभरून मत देईल आणि पुन्हा महायुती सत्तेवर येईल. पुण्यातल्या अधिवेशनाच्या भाषणामध्ये बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की लिहून घ्या, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर महायुती सत्तेवर आलेली असेल. हा आत्मविश्वास कार्यकर्त्यांना सकारात्मक प्रेरणा देण्यासाठी अतिशय चांगला असला तरी अंडरकरंट आणि महाराष्ट्रातली सध्याची परिस्थिती तसं मानून घ्यावं अशी परवानगी देत नाही. मित्रो, आतापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.